शारीरिक शिक्षण व क्रीडा एकत्रीकरणावर chandrapur आत घेण्यात आली कार्यशाळा. गोंडवाना विद्यापीठ, गडचिरोली आणि सर्वोदय शिक्षण मंडळाच्या सरदार पटेल महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं अब्दुल सफीर सभागृहात "राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मध्ये शारीरिक शिक्षण आणि क्रीडा यांचे एकत्रीकरण, आव्हाने, समस्या आणि संधी" या विषयांवर विद्यापीठस्तरीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉ. प्रमोद एम. कटकार होते, तर उद्घाटन गोंडवाना विद्यापीठाचे प्रभारी उपकुलगुरू डॉ. श्रीराम कावडे यांच्या हस्ते झालं. प्रमुख मार्गदर्शक म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड येथील शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख प्राध्यापक डॉ. सिंकू कुमार सिंग यांनी मार्गदर्शन केलं. कार्यशाळेला विविध महाविद्यालयातील विभाग प्रमुख, प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाविद्यालयाच्या क्रीडा व शारीरिक शिक्षण विभागाच्या वतीनं आज राष्ट्रीय शिक्षा नीती या विषयावरती एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने आणि गोंडवाना विद्यापीठाने नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही विद्यापीठात लागू केलेली आहे आणि या संदर्भामध्ये कुठले विषय असावे, काय असावे, मेजर काय असावं, मायनर काय असावं, या संदर्भात बरेच शारीरिक शिक्षक संचालकांच्या मनामध्ये काही शंका आहेत. त्याचं कुठेतरी निराकरण व्हावं, एक दुसऱ्यांसोबत संवाद व्हावा, या दृष्टिकोन लक्षात ठेवून आम्ही आज या कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. कार्यशाळेला मार्गदर्शन करण्याकरता स्वामी रामानंद विद्यापीठ, मराठवाडा युनिव्हर्सिटी तिथले डॉक्टर सिंकू कुमार सिंग आलेले आहेत, ज्यांचा रिसर्चमध्ये आणि राष्ट्रीय शिक्षा नीतीमध्ये खूप मोठं योगदान आहे. तर या कार्यशाळेचा सर्व क्रीडा संचालकांना नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।